तुमच्या घरात पण लहान मुलं असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत नक्की बघा.
काय करतीस आराध्या तू? काय करतीस? काय करती मम्मू तू? बघा कशी बटन्स बघा घालत आहे आराध्या बोट बघा लाईटमध्ये. हा, परंतु आम्ही तिची केअरिंग घेण्यासाठी यावरती चिकटपट्टी लावली आहे, त्यामुळं आराध्याला काही होऊ शकत नाही. तुम्ही पण तुमच्या बाळांसाठी अशाच काही गोष्टी करत जात जावा. बघा किती छान चिकटपट्टी लावलेली आहे आणि आराध्या आता बोट घातलं तरी पण तिचं ते जाणार नाही. भरपूर मुलं असे करत असतात, तर त्यामुळं त्यात तोच आमचा प्रयत्न आहे की लहान मुलं त्यांना कळत नसतं आणि शॉक बसण्याची भरपूर होऊ शकतं असं. म्हणून मग ज्यांच्या घरात छोटे बाळं आहेत तर त्यांनी ही ट्रिक नक्की करा. आणि चिकटपट्टी व्हाईट कलरची लावलेली आहे त्यामुळं ती अशी कळून येत नाही. बघा माझा हात फिरत आहे परंतु होल कुठेही नाही, कारण की आराध्याला हाय हाईटपुरती आपण बघा कुठेही राहत असो पॉईंटही असे काढले जातात की खाली असतात ते, आणि ते पॉईंट लहान मुलं त्याच्यामध्ये कंटिन्यू हात घालतात, तर मग त्याच्यावरती काहीतरी आपण चिटकवलं तरी देखील मुलं काढून टाकतात. तर चिकटपट्टी आराध्याला काढता येत नाही, त्यामुळे आम्ही तो प्रयत्न केलेला आहे. आणि सगळ्या छोट्या मुलांसाठी हा व्हिडिओ शेअर करा नक्की. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye. काय करतीस आराध्या तू? काय करतीस? काय करती मम्मू तू? बघा कशी बटन्स बघा घालत आहे आराध्या बोट बघा लाईटमध्ये. हा, परंतु आम्ही तिची केअरिंग घेण्यासाठी यावरती चिकटपट्टी लावली आहे, त्यामुळं आराध्याला काही होऊ शकत नाही. तुम्ही पण तुमच्या बाळांसाठी अशाच काही गोष्टी करत जात जावा. बघा किती छान चिकटपट्टी लावलेली आहे आणि आराध्या आता बोट घातलं तरी पण तिचं ते जाणार नाही. भरपूर मुलं असे करत असतात, तर त्यामुळं त्यात तोच आमचा प्रयत्न आहे की लहान मुलं त्यांना कळत नसतं आणि शॉक बसण्याची भरपूर होऊ शकतं असं. म्हणून मग ज्यांच्या घरात छोटे बाळं आहेत तर त्यांनी ही ट्रिक नक्की करा. आणि चिकटपट्टी व्हाईट कलरची लावलेली आहे त्यामुळं ती अशी कळून येत नाही. बघा माझा हात फिरत आहे परंतु होल कुठेही नाही, कारण की आराध्याला हाय हाईटपुरती आपण बघा कुठेही राहत असो पॉईंटही असे काढले जातात की खाली असतात ते, आणि ते पॉईंट लहान मुलं त्याच्यामध्ये कंटिन्यू हात घालतात, तर मग त्याच्यावरती काहीतरी आपण चिटकवलं तरी देखील मुलं काढून टाकतात. तर चिकटपट्टी आराध्याला काढता येत नाही, त्यामुळे आम्ही तो प्रयत्न केलेला आहे. आणि सगळ्या छोट्या मुलांसाठी हा व्हिडिओ शेअर करा नक्की. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.